नमस्कार मित्रांनो, मी गणेश वनकर Ignite अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. आपण उपजिल्हाधिकारी या पदाविषयीची संपूर्ण माहितीची सिरीज बघत आहोत. सगळ्यात आधी बापू सरांनी तुमच्यासाठी उपजिल्हाधिकारी याच्याविषयीची संपूर्ण माहिती देणारा एक व्हिडिओ घेतला. त्याच्यानंतर आपण उपजिल्हाधिकारी यांना असणारा पगार, सुविधा आणि आज आपण पाहणार आहोत उपजिल्हाधिकारी यांच्यासाठी प्रशिक्षण जे आहे तर ते कशा पद्धतीचे असते. आगामी काळामध्ये आपण याच्याविषयीचे प्रमोशन याचे पण व्हिडिओ जे आहेत तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत, म्हणून तुम्ही हे चॅनल जे आहे तर ते सबस्क्राईब करून ठेवा. आजचा आपला विषय आहे की उपजिल्हाधिकारी यांचं नेमकं ट्रेनिंग कसं होतं, तर हे प्रशिक्षण कसं होतं, हे प्रशिक्षणाचं ठिकाण कोणतं असतं आणि याच्यासाठी किती कालावधी जातो. आणि एक उमेदवारांचा आणखी एक प्रश्न असतो की ट्रेनिंगच्या दरम्यान पगार पूर्ण भेटतो का नाही, का कमी भेटतो, तर त्याचं पण उत्तर आपण पाहणार आहोत. तर आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्या Ignite अकॅडमीच्या ॲपवर यूपीएससी आणि MPSC, MPSC डिस्क्रिप्टिव्ह या सर्व बॅचेस जे आहेत तर ते अवेलेबल आहेत. या बॅचेसला जॉईन करण्यासाठी तुम्ही आपलं Ignite अकॅडमीचं ॲप जे आहे तर ते डाउनलोड करून ठेवा. तसेच कोणत्याही बॅचेसच्या इन्क्वायरीसाठी हा आपला नंबर आहे, याच्यावर आपल्या सर्व यूपीएससी आणि MPSC बॅचेस अवेलेबल आहेत, त्यांना तुम्ही कॉल करून विचारू शकता. चला तर आता आपण जाऊया. बघा, प्रशिक्षणाचे ठिकाण जर आपण पाहिलं तर एकच आहे, ते म्हणजे यशदा म्हणतात त्याला, यशदा, यशवंतराव चव्हाण विकास प्रशासन प्रबोधिनी, Yashwantrao Chavan academy of development administration. ही कुठे आहे? पुण्यामध्ये आहे. आणि प्रत्येकाचं स्वप्न असतं की मी इथं जावं ट्रेनिंगला, आणि जातातही जो कोणी शासनामध्ये सिलेक्ट होतो तर त्याला यशदाला कधी ना कधी ट्रेनिंगला जे आहे तर ते जावंच लागतं. तर या उपजिल्हाधिकारी या पदांची जी ट्रेनिंग आहे तर ती इथंच यशदामध्ये जे आहे तर ते होत असते. लक्षात घ्या, जेव्हा तुमची जॉईनिंग होते, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होतं, तुमची ऑर्डर निघते आणि त्या ऑर्डरवरच डायरेक्ट राज्यपालांची सही असते, कारण की तुम्ही गॅजेटेड ऑफिसर असतात. तुमची ऑर्डर हातात आली तर तुम्हाला डायरेक्ट यशदाला बोलवलं जातं. तर तुम्ही यशदाला पहिले तीन महिने कोर्स करता, त्याला फाउंडेशन कोर्स म्हणतात किंवा त्याचं एक नाव आहे, पुढे मी तो कोर्स पण तुम्हाला एक डिटेलमध्ये एक्सप्लेन करणार आहे. त्या कोर्सचं नाव आहे कंबाईन प्रोबेशनरी ट्रेनिंग प्रोग्राम, ज्याला म्हटलं जातं सीपीटीपी. सीपीटीपी नावाचा हा एक प्रोग्राम असतो. हा प्रोग्राम तुम्हाला तिथं सुरुवातीला तीन महिने, ऍक्च्युली हा तीन महिन्यांनी जवळपास दोन वर्ष चालतो हा. मग याचे विविध टप्पे असतात. पहिला जो कोर्स असतो ना तो असतो एक फाउंडेशन कोर्स. जसं अकरावी बारावी नंतर एक क्लास असतो बरं का, फाउंडेशन फाउंडेशन कोर्स असतो MPSC यूपीएससी साठी, म्हणजे त्याच्यात एक बेसिक माहिती जी आहे तर दिली जाते. त्याच पद्धतीने हा तीन महिन्यांचा एक बेसिक कोर्स असतो. आता हा कोर्स झाला का, तीन महिने झालं. आता तीन महिन्यामध्ये बेसिक कोर्स म्हणजे हाच की तुम्ही तिथं जा आणि तुम्हाला ते लेक्चर्स होतील, त्या सगळ्या काही गोष्टी होतात. तीन महिन्यानंतर तुम्हाला वेगवेगळ्या ठिकाणी भेटी देण्यासाठी बोलवलं जातं, त्याला अटॅचमेंट म्हणतात. तुम्हाला न्यायालयाच्या ठिकाणी तुम्हाला बोलवलं जातं, त्याच्यानंतर गव्हर्नमेंट ऑफिसेस असतील, विधिमंडळ असेल, त्याच्यानंतर पार्लमेंट बिल्डिंग असेल, तर अशा तुम्हाला तिथं भेटी जाऊन तिथलं कामकाज कशा पद्धतीने चालतं तर याची जी आहे तर ती माहिती दिली जाते. तीन महिने तीन महिने तुम्हाला ते चांगलं फिरवतात. तीन महिने झालं तर चला मग आता कामाला जाऊया.
पुढील सहा महिने, पुढचे सहा जे महिने असतात बघा, इथं मी तीन महिने केलं, इथं तीन महिने झालं. आता पुढील सहा महिने तुम्हाला उपजिल्हाधिकारी तुमची एक रँक आहे ना, तर त्या रँकच्या खालची एक श्रेणी जी असेल, जी काही महाराष्ट्र शासनाच्या कुठलीही श्रेणी असेल, तिथं तुम्हाला काम करायला सुरुवातीला पाठवलं जातं. बघा I S जो असतो ना, I S त्याचा पण असं सेम आहे. सुरुवातीला काय डायरेक्ट त्याला कलेक्टर बाबू नाही बनवत, त्याला सुरुवातीला डेप्युटी कलेक्टरच बनवतात. म्हणजे deputy collector बनवतात म्हणजे काय, पगार त्याला I S चाच असतो, त्याचं सगळं जे काही मानपान म्हणा तुम्ही, त्या सगळ्या गोष्टी पद तेच असतं, फक्त त्याच्या खुर्चीवर त्याला बसून काम करावं लागतं, त्याच्या नावापुढे I such लागतं, मग त्याला deputy collector. त्याच पद्धतीने असं असतं ना की deputy collector नाही तर तो काय पहिल्या दिवशी खुर्चीवर डेप्युटी कलेक्टरच्या खुर्चीवर नाही बसणार, त्याला सुरुवातीला काम तर आलं पाहिजे ना. याच्यासाठी एक श्रेणी खाली म्हणजे फॉर एक्झाम्पल डेप्युटी कलेक्टरच्या याच्यामध्ये आहे तहसीलदार जो असतो, तर त्याच्या श्रेणीला त्याला बसवलं जातं, तिथं खुर्चीवर बसवलं जातं आणि तो पहिले तहसीलदारचं काम पाहतो, कारण की तहसीलदार नंतर डेप्युटी कलेक्टरलाच रिपोर्ट करणार आहे, म्हणजे त्याला ते ऑटोमॅटिक कामाचा दर्जा जो आहे तर तो कळून जातो. मग हे सहा महिने त्याला उपजिल्हाधिकारी या पदापेक्षा एक खालचं जे काही श्रेणीचं पद असेल तर तिथं त्याला बोलवलं जातं. पुन्हा पुढचे सहा महिने, आता इथून सहा महिने आता तुम्हाला खऱ्या अर्थाने deputy collector, पण तरी पण तुमच्याजवळ ऍडिशनल चार्ज असतो, डायरेक्टली तुम्हाला काही बनवत नाही, तुम्हाला याच्याजवळ काहीतरी ऍडिशनल चार्ज जो आहे तर तो तोच देतात ते जिल्ह्याच्या ठिकाणी वगैरे. आणि संपूर्ण जे प्रशिक्षण चालतं ना, या प्रशिक्षण सिस्टीम मध्ये तुमची ग्रेडिंग आणि मार्किंग सिस्टीम असते. तुम्हाला काही ग्रेड दिले जातात, मार्क्स दिले जातात आणि ज्यावेळी तुमची ट्रेनिंग कंप्लीट होते त्याच्यानंतर तुम्हाला पोस्टिंगचं ठिकाण ते अलॉट करत असतात according to the grading, according to their caste, according to the म्हणजे जे काय आकृतीबंध जे काय असतो ना, तर तो खूप सारे फॅक्टर्स असतात बदलीचे, त्यांची ओळखही असते म्हणून ते लवकर त्यांची जवळ पण होऊन जाते बदली. तर ते अनेक फॅक्टर जे आहेत तर ते वर्क करत असतात बदलीच्या संदर्भातल्या. तरी लक्षात ठेवा, ते प्रशिक्षणाच्या प्रत्येक टप्प्यामध्ये तुमची ग्रेडिंग आणि मार्किंग केलं जातं. असं नाही की तुम्ही ट्रेनिंग करतायत कसेही ट्रेनिंग करा, तसं नाही. तुम्हाला व्यवस्थित पद्धतीने ट्रेनिंगमध्ये पार्टिसिपेशन जे आहे तर ते करावं लागतं. ट्रेनिंगच्या खूप साऱ्या स्टेजेसमध्ये तुमची इव्हन दो परीक्षा पण जी आहे तर ती घेतली जाते. आता अशी परीक्षा नाही की ती एमसीक्यू पॅटर्न ती परीक्षा नसते, ते परीक्षेचे वेगवेगळे प्रकार असतात, त्या पद्धतीने परीक्षा घेतली जाते. आणि मेन म्हणजे ट्रेनिंगच्या दरम्यान पूर्ण पगार मिळतो, पगारामध्ये काही होत नाही. जसं की ते बघा शिक्षक सेवकचं असतं, कृषी सेवक असतं, ग्रामसेवक असतं, यांना कसं सुरुवातीचे दोन तीन महिने, दोन तीन वर्ष सॉरी दोन ते तीन वर्ष कमीच पगार असतो ना, ते मानधनवरच काम करतात. यांना तसं नसतं, पहिल्या दिवसपासून तुमचा पगार जो आहे चालू असतो. फक्त तुमच्या सॅलरी स्लिपवर आहे ना असं नाव येतं, प्रोबेशनरी deputy collector असं नाव येतं तुमचं, म्हणजे deputy collector हे नाव येत नाही जोपर्यंत तुमचा हा प्रोबेशनचा पिरियड जो आहे तर तो कंप्लीट होत नाही तोपर्यंत. या दरम्यान तुम्हाला एक सीपीटीपी नावाचा एक कोर्स जो आहे तर तो करावा लागतो. हा महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत जे कोणी सिलेक्ट होऊन जातात ना त्यांच्यासाठी असतो. हा त्यांच्यासाठी नसतो की जे सरळ सेवे बाकीच्या इतरच्या याच्यामधनं जातात त्यांच्यासाठी हा कोर्स नसतो. या कोर्समध्ये काय असतं, एकत्रित प्रोबेशनरी ट्रेनिंग कार्यक्रमाची रचना, सर्वसाधारण राज्यनीती, नैतिक मानक आणि मूल्य प्रणालीसाठी केली जाते. राज्यातील विविध सेवांमध्ये जे आहे तर ते कॅडर तयार करण्यासाठी याचा उपयोग होतो. आता मेन म्हणजे हा कार्यक्रम दोन वर्षाचा असतो, दोन वर्षाचा सलग नसतो. आणि एक लक्षात घ्या की उपजिल्हाधिकारी यांचं जे प्रमोशन असतं ना, असं काही फिक्स नाही की दोन वर्ष झालं आणि आयुष्यात कधीच तुम्हाला प्रशिक्षणाला बोलवणार नाही, असं नसतं. वेगवेगळ्या वेळी शासनाच्या काही योजना असतात किंवा शासनाचे काही उपक्रम असतात, ते समजून घेण्यासाठी तुम्हाला बोलवलं जातं. फॉर एक्झाम्पल ए I तंत्रज्ञान आलेले, तर समजा ए आय तंत्रज्ञानाचा शासन सेवेत काहीतरी उपयोग करून घेणार असेल तर शासन त्याच्यासाठी तुम्हाला ट्रेनिंगला बोलवणारच आहे. तर तुमची ट्रेनिंग ही आयुष्यभर मधल्या कालावधीत जे आहे तर ते चालतच राहते. ट्रेनिंग हा काही संपण्यासारखा विषय नसतो. टप्पा एक मध्ये मी तुम्हाला सांगितलं जे अटॅचमेंट राहतात, फॉर एक्झाम्पल गाव किंवा आदिवासी क्षेत्राचे भेटी देणं, न्यायव्यवस्था, विधिमंडळ, नैतिक, त्याच्यानंतर सैन्य, असे वेगवेगळ्या ठिकाणी तुम्हाला बोलवलं जातं. दुसऱ्या टप्प्यामध्ये काय असतं बघा, यामध्ये विविध जिल्हा जोडणी, दिल्ली आणि महाराष्ट्रातील प्रदर्शनाच्या भेटी आणि संयुक्त परीक्षा विधी कार्यक्रमाच्या दुसऱ्या टप्प्यामध्ये डीब्रीफिंगचा समावेश जो आहे तर तो असतो. तर या सगळ्या गोष्टी इथं केल्या जातात. तर हा संपूर्णपणे तुमचा उपजिल्हाधिकारी या पदासाठीच असलेल्या प्रशिक्षणाचा भाग असतो. यूपीएससी MPSC डिस्क्रिप्टिव्हच्या बॅचेस ज्या आहे आपल्या Ignite अकॅडमीच्या ऍप्लिकेशनवर उपलब्ध आहेत. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरला कॉल करा आणि तुम्हाला पुढचं कोणत्या पदाविषयी माहिती पाहिजे आणि त्याच्यामध्ये कोणता टॉपिक पाहिजे ते देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.